नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आता आज आपण बघणार आहोत की मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार चोवीस या ठिकाणी भरती चालू झालेली आहे. तर एकूण पदे या ठिकाणी अठराशे शेहेचाळीस पद आहेत. त्याच्यामध्ये दहावी आणि उत्तीर्ण त्याच्या व पदवीधर अशा विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. याचं वेतन श्रेणी जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार नऊशे रुपये या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे आणि या ठिकाणी ही मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी भरती होणार आहे मित्रांनो. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या आता चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया त्या ठिकाणी. तर या ठिकाणी बघू शकता मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस एकूण पदे या ठिकाणी अठराशे शेहेचाळीस पदं आहेत. तर या ठिकाणी दहावी पास आणि पदवीधर उत्तीर्ण विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तसेच महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी आदेश मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील तब्बल अठराशे शेहेचाळीस पदे रिक्त सरळ सेवेने या ठिकाणी भरायचे आहेत मित्रांनो. तसेच वरील नमूद केल्याप्रमाणे आवश्यक शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पात्रधारक जे उमेदवार असतील तर त्यांच्याकडून या ठिकाणी आपला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवणी चालू झालेली आहे. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपला अर्ज या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मुदत विहिरीत म्हणजे दिलेल्या वेळेनुसार या ठिकाणी भरून या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि ही या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये काम करण्याची मित्रांनो ही खूप सारी या ठिकाणी चांगली संधी आहे आपल्यासाठी आणि याचं लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तर ही भरतीचा विभाग आहे मित्रांनो मुंबई महानगरपालिका. तर त्याच्यामध्ये आपण महानगरपालिकेमध्ये सामान्य प्रशासन विभागामध्ये या ठिकाणी आपण ही पद असणार आहे आपलं. आणि ही भरती मित्रांनो मुंबई महानगरपालिकासारख्या या ठिकाणी मोठ्या शहरामध्ये या ठिकाणी आपली सरकारी विभागामध्ये ही नोकरी असणार आहे. आणि याची श्रेणी जर बघितलं तर मित्रांनो स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत या ठिकाणी ही आपली भरती असणार आहे. तसेच एकूण जागा यामध्ये अठराशे शेहेचाळीस पदं भरणार आहेत. तसेच पदाचं नाव आहे मित्रांनो कार्यकारी सहाय्यक ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. तसेच शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली तर या ठिकाणी दहावी पद दहावी पास ते पदवी पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. आणि या ठिकाणी मासिक वेतन मी आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार नऊशे रुपये इतकी मासिक पगार असणार आहे मित्रांनो. याचे भत्ते बित्ते जर आपण बघितले तर खूप लांबपर्यंत या ठिकाणी जाते मित्रांनो. तर अर्ज कसा करायचा तर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तसेच या ठिकाणी मासिक वेतन दिलेलं आहे. वरील उमर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो ज्यांचं वय अठरा ते त्रेचाळीस वर्ष आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. तसेच ऑनलाईन परीक्षेचा शुल्क मित्रांनो जे काही खुला प्रवर्ग खुला प्रवर्ग असते उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी या ठिकाणी नऊशे रुपये आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता या ठिकाणी नऊशे रुपये असणार आहे. तर याची पात्रता या ठिकाणी आपण बघूयात. तर उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण किंवा समतुल्य परीक्षा प्रथम प्रयत्नामध्ये या ठिकाणी उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. तसेच मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण झालेला उमेदवार असावा. तसंच उमेदवार प्राथमिक शाळा प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी, शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असलेला हवा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. तसेच ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी टायपिंग झालेलं आहे, टंकलेखन तीस शब्द मराठी आणि तीस शब्द इंग्लिश, तर अशा विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी टायपिंगची गरज लागणार आहे. तसंच उमेदवाराचं या ठिकाणी M S C I T प्रमाणपत्र म्हणजे M S C I T होणं बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी नोकरी या ठिकाणी आपला मुंबई महानगरपालिकेमध्ये करावं लागणार आहे आणि याचे सरळ सेवेने भराय भरणार आहे ही जागा. आणि याची परीक्षा मित्रांनो आपली उदाहरण कोकणात असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर आणि अमरावती हे काही विभाग आहेत. तर या विभाग, या विभागामध्ये आपली या ठिकाणी परीक्षेसाठी आपलं सेंटर येणार आहेत. तसंच याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदमान लिपिक, म्हणजे ही लिपिक आहे मित्रांनो, त्याचं आता नाव कार्यकारी सहाय्यक केलेलं आहे. तर पदाचे अर्हताधारक अर्हता धारक करणारे उमेदवारांचे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ, म्हणजे या ठिकाणी आपले मित्रांनो एम सी क्यू टाईप या ठिकाणी परीक्षा होणार आहे. एम सी क्यू परीक्षाच्या नंतर या ठिकाणी आधार आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे आणि सामायिक गुणवत्ता यादीतील दोन किंवा तीन उमेदवारांचे गुण समान आल्यास पुढील निकष लागू राहतील. पदवी परीक्षेत प्राप्त असलेल्या गुणानुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल. ब उपरोक्त अप्रमाणे गुण समान असल्यास पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा दिनांकास प्राधान्य देण्यात येईल, असं या ठिकाणी आहे. तर एखाद्या जर विद्यार्थ्याला जर दोघाला पण मार्क जर समान पडले असेल तर ज्या ठिकाणी पदवी केलेली आहे तर जो अगोदर पदवी केलेली त्याला आणि त्या पदवीमध्ये त्याला जास्त गुण असेल असे विद्यार्थी या ठिकाणी निवडले जातील. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो नऊ सप्टेंबर आहे. तर नऊ सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करून घ्यायचा आहे. आणि या जाहिरातीचा व्हिडिओ या ठिकाणी सॉरी पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून पण तुम्ही भरू शकता आणि याची लिंक पण मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.